नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारचेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सव्वीस जानेवारी निमित्त दहा ओळींचे अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राधा आहे. आज सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन आहे. ही आपली राष्ट्रीय एकता आणि स्वातंत्र्याची जाणीव करून देते. या दिवशी भारताने संविधान लागू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती केली. प्रजासत्ताक म्हणजे लोकांचे राज्य. या दिवशी झेंडावंदन आणि राष्ट्रगीत गायले जाते. देशाच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी योगदान द्यायला हवे. आपले हक्क बजावताना कर्तव्येही पाळली पाहिजेत. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.